नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काय बघणार आहे, मी मुलीला सोडायला स्टँडवर गेले होते त्यावेळेला की नाही हे खारे शेंगदाणे तिथं माणूस एक छोट्या पॉकेटमध्ये विकत होतं. त्याला की नाही थोडीशी वाळूचे छोटे छोटे कण लागलेले होते. मग ते मला जरा बघून कसं तरी झाले. तर आज आपण काय करूया, घरी खारे शेंगदाणे आपण मुलांसाठी कसे करता येईल ते बघणार आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ आणि शेंगदाणे. आणि आपण काय करणार आहे, शेंगदाणे उकडून घेण्यासाठी पाणी आपण वापर करणार आहे. आता आपण काय केलेलं आहे, गॅसवर हे कुकर ठेवलेलं आहे. आता या कुकरमध्ये काय करणार आपण, पाणी एक अर्धा तांब्या पाणी टाकून घेऊयात. आता मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. जरा थोडंसं मीठ टाकायचं आणि मी पाव किलोचा अंदाज असेल असे मी हे शेंगदाणे याच्यामध्ये काय केलेले उकडायला टाकलेले. आता आपण याला कुकरला झाकण लावून घेऊया आणि एक शिट्टी काढून काढ एक शिट्टी करून घेणार आहे. आता हे केल्यानंतर आपण मग पुढ छान अशा प्रकारे आपले काय झालेले हे शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये आपण काय केलेले एक शिट्टी काढून उकडून घेतलेले आहेत. आता हे आपण काय करणार आहे, नितळायला ठेवणार आहेत आणि नितळून पाणी याच्यातलं पाणी जे आहे राहिलेलं शिल्लक ते आपण काढणार आहेत. आणि नितळून हे मी एका स्वच्छ कपड्यावर एक दोन तीन तास मी फॅनच्या हवेखाली मी हे वाळत ठेवणार आहे. आणि वाळल्यानंतर आपण काय करणार आहे, ते कढईमध्ये टाकून जास्त खमंग असं भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हे कुकरमध्ये एक शिट्टी काढून असं शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत आणि नितळून हे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण जर जास्त असेल तरी खूप टेस्ट छान लागते आणि थोडंसं मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त टाका. आता आपण काय करणार आहेत, हे जे शेंगदाणे आहेत ते ऊन असेल तर उन्हातला दोन तीन तास वाळून घ्या, न ऊन जर नसेल तर तुम्ही काय करा, हे जे शेंगदाणे आपण उकडून घेतलेले आहेत ते शेंगदाणे तुम्ही फॅनच्या हवेखाली वाळत टाका. हे मीठ टाकून उकडून घेतलेले जे शेंगदाणे ते आपण छान असं थोडंसं याच्यातलं जे पाणी आहे ते आटलं पाहिजे आणि याच्यानंतर आपण काय करणार आहे, छान असं ला खमंग भाजून घेणार आहे.
नम बघा मैत्रिणींनो, आता ज्या वेळेला आपण हे काय केलेले होते शेंगदाणे आपण सुकायला फॅनखाली कोणी उन्हाखाली ठेवले असतील, तर मी काय केलेले हे दोन तीन तास उन्हामध्ये सुकायला ठेवलेले होते. आता बघा ह्याचं जे कव्हर आहे की नाही, ह्याचं कव्हर आहे ते हे पांढरट दिसतं, कारण आता हे आपण मिठाच्या पाण्यामध्ये हे शिजवून घेतलेले आहेत. आता आत मग काय झालेलं आहे, हे कव्हर पांढरं आहे आणि आत हा जो शेंगदाणा आहे हा शेंगदाण्यामध्ये काय झालेलं आहे, पूर्ण मिठाचं पाणी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा शेंगदाणा खारट झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, हे शेंगदाणे पूर्ण आपण मंद आचेवर कढईमध्ये टाकून छान असं भाजून घेणार आहेत. आता आपण काय केलेलं आहे, या कढईमध्ये पूर्ण हे शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे शेंगदाणे एकदम मंद आचेवर आपण हे पूर्ण भाजून घेणार आहेत. छान असं आतपर्यंत पण असं कडक छान असे भाजले गेले पाहिजेत. आता आपले जवळपास हे शेंगदाणे पूर्ण भाजत आलेले आहेत. मी काय केलेलं आहे, ह्या शेंगदाण्यांना पंचवीस वीस पंचवीस मिनटं छान असे भाजून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, आहे ना ही साधी सोपी आपली ही रेसिपी बघा, आणि आपल्या पोटामध्ये वाळू जाण्याची पण भीती नाही. आता हे आपले शेंगदाणे खूप कडक छान असे भाजून झालेले आहेत बघा. याचा सोलल्याबरोबर आपले हे होत आहेत आणि असे छान मस्त कडक छान भाजलेले आहेत. आता हे गरम असताना याचे साल निघणार नाहीत, त्याच्यामुळं काय करायचं आपण हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आणि खूप छान लागतं. हे लहानांपासून मोठ्यापर्यंत खायला छान मस्त टेस्टी आणि पौष्टिक पण हे शे खारे शेंगदाणे आहे. त्याच्यावरचं फोल बघा कसं निघाले आणि आतला हा शेंगदाणा आहे तो मस्त असा छान खमंग असा भाजलेला आहे बघा. आणि पोटात वाळू वगैरे जायची आपल्याला कसलीही भीती नाही. तर मैत्रिणींनो, अशी साधी सोपी आपली हे पण खायला पण अशी रुचकर लागणारी हे आपले खारे शेंगदाणे. कशी वाटली रेसिपी आजची आपली? लाईक जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल अर्चना वैभवी पाटीलला सबस्क्राईब करा. Thank you.